भारताच्या इतिहासामध्ये एकतीस मे सतराशे पंचवीसला अहिल्यादेवींचा जन्म हा महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील चोंडी ह्या गावी झाला. परंतु अहिल्याचं अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा इतिहास तीनशे वर्षानंतर सुद्धा विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये आणायला देशामध्ये देश नरेंद्र मोदीजी हे प्रधानमंत्री बनले आणि अहिल्यादेवींचा इतिहास जनतेसमोर आणला. आताच आपण आज आम्ही जो पुण्यश्लोक अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती साजरी करण्यासाठी पुरातन मंदिर आपल्या दहिसर विधानसभेतील मंडपेश्वर गुफेतून त्यांची एक शोभायात्रा करून एक अहिल्यादेवींच्या कारकिर्दीबद्दल पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्याचं प्रदर्शनी लावली आणि आजच्या अहिल्यादेवी म्हणून अनेक क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे अशा सर्व आज आजच्या अहिल्येंचा आम्ही सत्कार ठेवला होता. त्याचबरोबर अहिल्यादेवींवरती केलेल्या गाण्याची यूट्यूबची आज आमचे मुंबईचे अध्यक्ष आणि राज्याचे मंत्री, मुंबईचे उपनगराचे पालकमंत्री आदरणीय आशिषजी शेलार यांच्या हस्ते आपण त्याचं आज उद्घाटन केलं. सत्कारासोबत आपण अहिल्यादेवींचं पूर्ण कारकिर्दी ह्याच्यावर ज्या समाजातून अहिल्यादेवी आलेल्या आहेत अशा धनगर समाजाचं एक भारूड सुद्धा आज आम्ही केलं आणि इतिहासकार रविराज पराडकरांनी पूर्ण अहिल्यादेवींचं सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याण्णवच्या कालावधीचं पूर्ण इतिहास आज लोकांना आणि आमच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम आशिषजींनी सांगितलंय की आपल्याला वर्षभर हे कार्यक्रम करायचंय आणि आज आमच्या महिलांनी ह्याच्यातून बोध घ्यायचंय की मुलगी ही कोणाची तरी सून असते, कोणाची तरी मुलगी असते, कोणाची तरी बायको असते, पण ज्याप्रमाणे मल्हाररावांनी अहिल्यादेवीला सती न जाता राज्याचा कारभार सोपवला, त्याचप्रमाणे आपल्या सुनेचा सन्मान करणं, आपली कुठली सून असेल तिला आज ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडतायत त्या घटना घडू नये त्याच्यासाठी कोणीतरी आपल्याला अहिल्यादेवी म्हणून आपण तयार व्हायला पाहिजे. आलेल्या अनेक संकटाला अहिल्यादेवींनी डोळ्यासमोर आपले सासरे गेले, आपल्या यजमान गेले, आपली मुलं गेली, आपल्या सासू गेल्या, पण हिंमत हारली नाही. सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याण्णवच्या काळामध्ये एक अशी अर्थशास्त्र चांगली, राजकारणी चांगली, युद्धाने आमची राणी म्हणून ज्यांनी काम केलं, अशी अहिल्या प्रत्येकीने तयार व्हावं, एवढंच आजच्या निमित्त मी सांगते.